होळीच्या सणानिमित्त अकोल्याच्या खास आणि आगळ्या वेगळ्या सांस्कृतिक सोहळा मूर्ख संमेलन दोन हजार पंचवीस. होय, गेले तब्बल त्रेपन्न वर्ष ही परंपरा अखंड सुरू असून दरवर्षी धुळवडीच्या दिवशी हा रंगारंग कार्यक्रम पार पडतो. हास्य, विनोद, संगीत आणि रंगांची उधळण असलेला हा सोहळा अकोल्याच्या सांस्कृतिक महत्त्वाचे स्थान राखून आहेत. चला तर मग पाहूया हे प्रतिनिधी मुकेश ढोके यांनी संकलन केलेल्या अनोख्या संमेलनाची झलक.
धुळवडीच्या सणाला अकोला शहरात एक अनोखी सांस्कृतिक परंपरा जपली जाते. मूर्ख संमेलन. एकोणीसशे बहात्तर पासून सुरू झालेल्या या संमेलनाने अकोल्याच्या सांस्कृतिक वारशात आपली वेगळी छाप उमटवली आहे. सुरुवातीला मानेक थिएटर समोर झालेल्या या कार्यक्रमाने कॉटन मार्केट आणि खुले नाट्यगृहाचा मार्ग घेत अखेर गेल्या तीस वर्षांपासून स्वराज भवन पटांगण येथे आपले ठिकाण मिळवले आहे. या संमेलनात हास्य कविता, होळी गीतांवर नृत्य, व्यंगचित्र सादरीकरण आणि विविध विनोदी कार्यक्रमाचा समावेश असतो. उत्तर भारतातील धुळवडीच्या मूर्ख संमेलनाची हीच परंपरा अकोल्यातही मोठ्या उत्साहाने पाळली जाते. वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक एकत्र येऊन हास्याची मेजवानी लुटतात. त्यामुळेच दरवर्षी हजारो अकोलेकर मोठ्या संख्येने हजेरी लावून या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतात.
जाणता आणि इकडे तुकोबाची कांता आणि निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाईनं काय चालवल्या होत्या भिंता. पण आता कोणाच राहिली नाही भिंता, आता कोणाच राहिली नाही निंदा आणि कुणी कोणाच्या करून नाही राहिल्या निंदा. आणि बायकोच्या पुढे पुढे कोणाच्या आता तुमच्या राहिल्या नाही भिंता. आणि शांता आणि तिच्याच मागे लागली सारी जनता. आता कोणा कोणाला म्हणता.
इकडे सामान्य माणसाला लागेला चिंता, तो म्हणते कसं भी भजन. आणि आजकालचे पोरं चालले कॉलेज, पण तिकडेच करून राहिले लवण्याला आणि खोलून राहिले क्यारे. दोन महिन्यानं पाहिलं तर दुसरीच होती त्याच्या गाडीवर मिळालं. हे काय होय रे बाबा, म्हणजे ते दुरून नाही राहिले म्हणे आवरे.
तर प्रेक्षकांनो, हास्य, कविता, होळी गीतावरील नृत्य आणि विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांनी या सोहळ्याला एक वेगळीच रंगत आणली आहेत. अशातच रंगतदार आणि आनंददायी आणि सांस्कृतिक परंपरेचा साक्षीदार होण्यासाठी पुढील वर्षी तुम्ही या हास्यरंग आणि जल्लोषाची धुळवड खासच ठरली. अशाच वेळी आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.